नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 1 तारखेच्या भागामध्ये सौमित्र ऐश्वर्याला तोंडरा पाडणार. म्हणजे होतं काय, तो जानकीला विचारतो की त्या रात्री काय काय घडलं ते सगळं सांगा. मग जानकी सांगायला लागते की मी आणि माझी आई पहिल्यांदा भेटलो त्यावेळेस माझ्या आईने माझ्याकडे पोहे आणले होते, पण माझ्या आईच्या मागे अगोदरच ऐश्वर्या होती. मग तिने काय केलं, त्या पोह्यांमध्ये बेशुद्ध करण्याचं औषध टाकलं आणि माझ्या आईला किडनॅप केलं. हो ना ऐश्वर्या? असं बोलल्यानंतर ऐश्वर्या म्हणते नाही नाही, असं काही मी केलं नाही. पण मात्र मग जानकी म्हणते म्हणजे त्या दिवशी तू काही मिसळ नाही का, पोह्यांमध्ये काही मिसळ नाही का? असं म्हटल्यानंतर ते म्हणते त्या दिवशी पोहे नाही, त्या दिवशी शिरा होता, शिरा. मग जानकी म्हणते तुला कसं कळलं गं त्या दिवशी पोह्यांऐवजी शिरा होता ते? मग काय, ऐश्वर्या चिडीचूप होत आहे. म्हणजे कोर्टामध्ये तिने स्वतः तोंडाने कबूल केलं की आपणच जानकीच्या आईला किडनॅप केलं आहे. म्हणजे पुढचा धमाकेदार भाग तुम्हाला जर सविस्तर बघायचा असेल ना, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात.